नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती आणि आज आपण बघणार आहोत अंमली पदार्थ आणि विद्यार्थ्यांची दशा याबद्दल एक सुंदर अशी माहिती. चला तर मग सुरुवात करूया. आजचा तरुण आणि बहुतांश तरुणांच्या आयुष्यातील चिंतेचा प्रश्न म्हणजे अंमली पदार्थांचे व्यसन. जडणघडण करण्याच्या, मेहनत करून भविष्य उज्ज्वल करण्याच्या तारुण्यात या सर्व गोष्टींच्या आजची तरुण पिढी आहारी गेलेली दिसत आहे. प्रामुख्याने या अंमली पदार्थांमध्ये तंबाखू, दारू, सिगरेट, गांजा, अफू, कोकेन, हिरोईन यांचा समावेश असतो. ह्या प्रकारचे पदार्थ शारीरिक तसेच मानसिकदृष्ट्यासुद्धा आपल्या शरीराला निकामी करत जातात. या पदार्थांची सवय आणि सेवन हे खूप मोठ्या प्रमाणावर घातक असते. सध्याचे कलयुग हे आधुनिक विचार सरणीचे आहे. त्यात सर्व क्षेत्रात असलेली स्पर्धा वाटा कठीण करून टाकते. शिक्षण, त्यानंतर नोकरी, पालकांचा दबाव, भेटत नसलेले स्वातंत्र्य या सर्व गोष्टींमुळे तारुण्याची वाटचाल असल्या व्यसनांकडे होते. पालकांनाही त्यांच्या नोकरी किंवा व्यवसायामुळे घरी पुरेसा वेळ न देता आल्यामुळे मुले नको त्या सवयींकडे आकर्ष आकर्षली जातात. या सर्व गोष्टींचा जसा मनावर तसाच आपल्या हृदयावर, इतर अवयवांवर परिणाम होत असून शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती कमी होत जाते. यामुळे आपल्या कुटुंबाशी गैरवर्तन, चोरी, अपघात, वाईट सवयी, नैराश्य येऊन भविष्यातील शैक्षणिक आणि कामाची वाटचाल पूर्णपणे मंदावली जाते. मुलांनी स्वतःला काही बंधने घालून घेतली तर त्याचा उत्तम परिणाम दिसून येतो. संगतही चांगली ठेवावी. आपला वेळ शिक्षण, कला, आवड, ध्यान या गोष्टींमध्ये खर्च करावा. पौष्टिक आहार घेऊन स्वास्थ्य निरोगी ठेवून चांगला व्यायाम करावा. जर काही अडीअडचणी किंवा समस्या असतील तर पालकांशी, शिक्षकांशी किंवा आपल्या भावंडांशी किंवा मित्रांशी बोलून दूर कराव्यात. आजचा विद्यार्थी हा येणाऱ्या उज्ज्वल भविष्याचा मार्गदर्शक आहे. त्यांचे आरोग्य, शिक्षण, आपली संस्कृती यांची नीट जोपासना झाली पाहिजे. या सर्व पदार्थांमुळे असल्या वाईट गोष्टींचे सेवन या सर्व गोष्टींवर बंदी घालून समाजात जनजागृती करण्याची गरज आहे. धन्यवाद.